India T V nine news Maharashtra.
Doctor Babasaheb Ambedkar सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रभाग क्रमांक चार मधील मुकुंदनगर येथे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी डांबरी रस्त्याकरता सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले होते. अधिकारी आणि ठेकेदार यांच्या निष्काळजीपणामुळे सामान्य नागरिकांचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेले एक वर्ष झाले हे काम रखडले आहे, असे निवेदन आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने वेळोवेळी विभागीय आयुक्त पुणे, जिल्हाधिकारी, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर यांना देऊन तसेच प्रत्यक्ष भेटून हे काम चालू करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे, संस्थापक रमाकांत बाळशंकर, आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या प्रयत्नाला यश आल्याचे सचिव विश्वभूषण कांबळे यांनी सांगितले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेतून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मार्चमध्ये सोळा लाख पंच्याण्णव हजार तीनशे एकोणचाळीस रुपये मंजूर झाले ते. हे काम पेंडिंग पडलं होतं. आम्ही यावेळी वेळोवेळी त्याचा आवाज उठवून आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही निवेदनं दिली. त्याच पद्धतीने उपविभागीय आयुक्त पुणे, अ- अधीक्षक अभियंता सब डिव्हिजन विभाग, कार्यकारी अभियंता सब डिव्हिजन विभाग या कार्यालय कार्यालया माध्यमातून आम्ही त्याचा पाठपुरावा घेऊन त्या कार्यालयाला निवेदनं देऊन हे आज रोजी काम चालू झालेलं आहे. आमच्या आर बी दयावान संस्थेच्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे आणि हे पेंडिंग पडलेलं काम हे तात्काळ चालू झालेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे आणि हे जे एस्टिमेटप्रमाणे काम पूर्ण करण्यात यावं मी असं प्रशासनाला आव्हान करतो. जे कार्यकारी अभियंता सब डिव्हिजन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी हे जे काम आहे ते तात्काळ पूर्ण करण्यात यावं आणि अशी मी प्रशासनाला विनंती करतो, अधिकाऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय.